सुनेत्रा पवारांनी राज्यसभेच्या खासदारकीचा राजीनामा देत पती अजित पवारांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या उपमुख्यमंत्रीपदी शनिवारी राजभवनात शपथ घेतली. अजितदादांनी तब्बल 6 वेळा राज्याचे उपमुख्यमंत्रीपद भूषवलं होतं आणि त्याच पदावर राज्याच्या पहिल्या उपमुख्यमंत्री होण्याचा मान सुनेत्रा पवारांना मिळाला. मात्र सुनेत्रा पवारांनी उपमुख्यमंत्री होण्यासाठी ज्या राज्यसभा खासदारकीचा राजीनामा दिला त्या जागेवर त्यांचा मोठा मुलगा पार्थ पवार यांना पक्षाकडून संधी देण्यात येणार असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे 2019 साली मावळ लोकसभेतून पराभूत झालेले पार्थ पवार वडील अजित पवारांच्या अकाली निधनामुळे सक्रिय राजकारणात येत पुढची राजकीय कारकीर्द सुरू करतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे जर पार्थ पवार यांना पक्षाने खरंच संधी दिली तर त्यांचा पुढचा राजकीय प्रवास नेमका कसा असू शकतो आणि त्यांना नक्की काय संधी आणि आव्हानं असू शकतात जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात maharashtra katta. दिवंगत नेते अजित पवार आणि विद्यमान उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवारांचा थोरला मुलगा असणारे पार्थ पवार यांनी 2019 साली मावळ लोकसभेतून राजकीय नशीब आजमावलं होतं. मात्र शिवसेनेचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांनी जवळपास 1.25 लाखाने पार्थ पवारांचा पराभव केला होता. खरं तर त्यावेळी पार्थ पवारांना उमेदवारी देण्यास स्वतः शरद पवारांनी विरोध केला होता, कारण त्यावेळी शरद पवार स्वतः माढा मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवणार होते आणि सुप्रिया सुळे बारामती मतदारसंघातून उमेदवार होत्या. त्यामुळे एकाच घरात 3 उमेदवार नको यावरून शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली होती. मात्र पक्षांतर्गत चर्चा झाल्यानंतर पार्थ पवार यांना उमेदवारी जाहीर झाली, पण पार्थ पवारांना अपयश आलं. त्यानंतर पार्थ पवारांनी पक्षात सक्रिय काम करायला सुरुवात केली. पक्षाच्या महत्त्वाच्या कार्यक्रमांना ते हजर राहत होते. त्याचप्रमाणे बैठकांचे नियोजन करण्याच्या कामातही पार्थ पवार सहभागी होत असायचे. त्यामुळे कमी बोलणारे पण सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सहज भेटणारे अशी पार्थ पवार यांची पक्षात ओळख झाली होती. आणि आता त्याच पार्थ पवारांना संसदेचे वरिष्ठ सभागृह असणाऱ्या राज्यसभेचे खासदार म्हणून दिल्लीतील संसदीय राजकारणात प्रवेश मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे जर पार्थ पवार राज्यसभेचे सदस्य झाले तर देशभरातील अनेक अभ्यासू आणि ज्येष्ठ नेत्यांसोबत पार्थ पवारांना थेट काम करण्याची मोठी संधी मिळेल. यातून पार्थ यांना अनेक नव्या गोष्टी शिकता येतील. त्याचबरोबर संसदेचे कामकाज कसं चालतं, सरकारने केलेले कायदे मंजूर करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देशातील अनेक दिग्गज नेत्यांची अभ्यासपूर्ण मांडणी पार्थ पवारांना जवळून पाहता येईल. इतकंच नाही तर राज्यातील प्रलंबित प्रश्न सभागृहात उपस्थित राहून पार्थ पवारांना मांडता येतील. त्यासोबतच संसद सदस्यांच्या अभ्यास दौऱ्यात सहभागी होण्याची संधीही पार्थ पवार यांना मिळेल.
एकंदरीतच पार्थ पवार यांचं नेतृत्व घडण्यासाठी राज्यसभेवरची संधी ही पार्थ पवार यांच्या राजकीय करिअरसाठी महत्त्वाची ठरू शकते. आणि त्यासोबतच आगामी काळात आई सुनेत्रा पवार यांच्यासोबत मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची धुराही पार्थ पवारांना सांभाळावी लागणार आहे. अर्थात यात पार्थ यांचा लहान भाऊ जय पवार हाही त्यांच्यासोबत असणार आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे नेतृत्व पवार घरातीलच व्यक्तीने करावं असा आग्रह पक्षातील नेत्यांचा, पदाधिकाऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचा आहे, असं आत्ताच्या सध्याच्या राजकीय परिस्थितीत तरी दिसून येतं. दरम्यान पार्थ पवारांना राज्यसभेवर संधी दिली जाईल का याबाबत तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या maharashtra katta या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.